नमस्कार जी सर्वांना. आपण सर्वांना सर्वात प्रथम पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्याच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्याचे परमात्मा एक मानव धर्मात खूप असे महत्त्व आहे, कारण जेव्हा महान त्यागी baba jumdevji यांनी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस साली एका भगवंताची प्राप्ती केली आणि त्यानंतर भगवंताची प्राप्ती केल्यानंतर महान त्यागी baba jumdevji हे विदेह अवस्थेत गेले आणि त्या विदेह अवस्थेतून महान त्यागी baba jumdevji हे पंधरा नोव्हेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस साली परत आले, म्हणजे गृहस्थीत आले. आणि या दिवसाची आठवण म्हणून आपण पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्य हा दिवस साजरा करतो. जर पंधरा नोव्हेंबरचा हा दिवस उजाडला नसता आणि महान त्यागी baba jumdevji हे विदेह स्थितीतून गृहस्थीत आले नसते तर आपण सेवकांना या मानव धर्माचा, या भगवत कृपेचा लाभ घेता आला नसता. महान त्यागी baba jumdevji हे गृहस्थीत आलेच नसते तर मानव धर्माचा प्रचार प्रसार झालाच नसता आणि ही भगवत कृपा आपल्यापर्यंत पोहोचली नसती. जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत प्राप्ती केली आणि भगवत प्राप्ती झाल्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजींना विदेह स्थिती प्राप्त झाली. विदेह स्थिती म्हणजे महान त्यागी baba jumdevji यांचा देह हा शरीर हा भूतलावावरती होता, परंतु बाबा हे परमेश्वराचरणी होते. बाबा गृहस्थीत यावे याकरिता जेव्हा बाबांच्या परिवाराने भगवंताला विनंती केली तेव्हा भगवंताने सरळ निराकार अवस्थेत येऊन म्हटले होतं की जब तुमको सेवक इतना प्यारा था तो उसे आपने मेरी मेरे पास क्यों भेजा, उसे उसने भगवत प्राप्ति क्यों की, अब सेवक भगवान बन गया है. असे शब्द जेव्हा भगवंताने काढले तेव्हा परिवाराला विचार आला. त्यानंतर भगवंतानेच मार्गदर्शन केले परिवारांना व सांगितलं की तुम भगवंत को विनंती करो, परमेश्वर को विनंती करो कि परमेश्वर आप हमारे बाबा को गृहस्थी में रखो. असे जेव्हा सतत तीन महिने बाबांना पर घरच्या परिवाराने, बाबांच्या परिवाराने विनंती केली तेव्हा बाबा हे विदेह स्थितीतून परत गृहस्थीत उतर परतले. जेव्हा बाबा हे विदेह स्थितीत होते म्हणजे एकदम मृत अवस्थेत बाबा घरी होते तेव्हा वाराणसी आईंवरती असा दुःखाचा डोंगर उभा झाला होता. परिवारातील सगळे लोक त्यांना म्हणत होते की बाबा आता गेले, आता येणार नाही, तू चुडिया फोड, तू आपल्या कपाळावरचा कुंकू पुस, असे कितीतरी बर्डन वाराणसी आईवर टाकण्यात आले. परंतु वाराणसी आई यांनी आपले ध्येय न खचवता एका परमेश्वरावरती विश्वास ठेवून सतत तीन महिने भगवंताला विनंती केली आणि baba पंधरा नोव्हेंबर या दिवशी baba गृहस्थीत परतले. तीन महिन्यापर्यंत baba काहीही खाल्ले पिल्ले नव्हते, म्हणजे विदेह स्थितीत असल्यामुळे त्यांना काहीही होश नव्हता. तेव्हा जेव्हा baba आपल्या गृहस्थीत परतले तेव्हा त्यांनी त्या रात्री दोन लिटर दूध पेले आणि पाच सहा सांबारवड्या ज्या वाराणसी आईने बनवल्या होत्या दुसऱ्या दिवशी त्या पाच सहा सांबारवड्या खाल्ल्या. अशा प्रकारे महान त्यागी baba jumdevji हे पंधरा नोव्हेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीसला विदेह स्थितीतून गृहस्थीत परतले आणि याच दिवसाची आठवण म्हणून आपण संपूर्ण सेवक सेविका हा पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्याचा दिवस मानतो आणि याचा चांगल्यात चांगल्या प्रकारे मंडळातील भवनात जाऊन साजरा करतो. अशा प्रकारे हा पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्याचा दिवस, या दिवसाची आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.